नमस्कार, जय महाराष्ट्र. सातारा शहरामध्ये तसेच तालुक्यामध्ये आपण बहुप्रसिद्ध धर्मवीर 2 पिक्चर हा कालच देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये लॉन्च झालेला आहे, प्रदर्शित झालेला आहे. तर ते पूर्ण शो आपण सातारा शहर तसेच कोरेगाव तालुका, सातारा तालुका यामधील महिला आणि आपल्या सर्व तमाम जनतेला आपण मोफत दाखवत आहोत. शिवसेना सातारा शहर मोफत दाखवत आहे. त्यासाठी दुपारी 12 ते 3, 3 ते 6, 6 ते 9 आणि 9 ते 12 असे 4 शो आपण बुकिंग केलेला आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांचं जे पास लागतात, तिकीट आहे, ते शिवसेना सातारा शहर कार्यालय, 57/1, गीते बिल्डिंग, रविवार पेठ, सातारा इथे ठेवलेले आहेत. नागरिकांना एकच आव्हान आहे, ज्यांना कुणा धर्मवीर 2 पिक्चर हा बघायचा असेल त्यांनी कृपया करून आपल्या शिवसेना सातारा शहर शाखेस भेट द्यावी. तिथून आपल्याला लागतील तेवढे पास मोफत घेऊन जावेत. हीच सदर शोसाठी आपल्याला कोरेगाव नगरीचे आमदार, तो कोरेगाव तालुक्याचे आमदार आमदार महेश शिंदे, तसेच संजय आपले सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य संजय मोरे यांचं विशेष सहकार्य लागलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे आभार.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की धर्मवीर 1 हा सुद्धा चित्रपट आपल्या शाखेतर्फे मोफत दाखवण्यात आला होता. याचा प्रमुख उद्देश हाच आहे की दिघे साहेबांबद्दल सामान्य लोकांच्यामध्ये प्रचंड आकर्षण आहे आणि त्यांचे जे हिंदुनिष्ठ जे विचार आहेत की ते तळागाळापर्यंत पोहोचावे, हाच प्रमुख उद्देश आहे.